Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कळंबोली सर्कल जवळ महाकाय होर्डिंग्ज, पनवेल महापालिकेला कधी येणार जाग? पनवेल महापालिकेला घाटकोपर सारखी दुर्घटना घडल्यानंतर कारवाई करणार का? मुंबई महापालिका हद्दीतील घाटकोपर येथे अवकाळी आलेल्या वादळी पावसाने अनधिकृत होर्डिंग्ज पडल्याने 14 निष्पाप नागरिकांनी आपला जीव गमावला, तर शेकडो लोक जखमी झाले. या दुर्घटनेनंतर मुंबई महापालिकेने अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करायला सुरुवात केली आहे. तर नवी मुंबई महापालिका हद्दीत सकाळी 5 वाजेपर्यंत होर्डिंग्ज काढण्याचे काम सुरू होते, पण पनवेल महापालिका याला अपवाद आहे. मुंबई व नवी मुंबई महापालिका अनधिकृत होर्डिंग काढण्याचे काम जोमाने करत आहे, तर पनवेल महापालिका अजून झोपेतच आहे की झोपेचे सोंग घेत आहे? कळंबोली सर्कल जवळ महाकाय होर्डिंग्ज लावण्यात आलेले आहेत. हे होर्डिंग जर पडले तर खूप मोठा अनर्थ घडू शकतो. पनवेल महापालिकेने वेळीच कारवाई करत होर्डिंग्ज काढले नाही तर घाटकोपर सारखी घटना घडल्यास याची जबाबदारी कोण घेणार? आयुक्तांनी कळंबोली सर्कल जवळील महाकाय होर्डिंग्ज काढण्याचे आदेश द्यावेत, अन्यथा भविष्यात काही घटना घडल्यास खूप मोठी हानी होऊ शकते. नवी मुंबई महापालिकाप्रमाणे पनवेल महापालिकेने अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करण्याची मागणी नागरिकांकडून केली जात आहे.
Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.